हिरवेगार मटार आणि कवळी मेथीची पाने, मग काय हिवाळ्यात मेथी मटारचा बेत तर झालाच पाहिजे. थंडीच्या दिवसात बाजारात भरपूर भाज्या एकदम ताज्या आणि फ्रेश विकायला असतात. या भाज्यापैकी प्रामुख्याने मेथी आणि मटार या दोन भाज्या तर कायम असतातच. हिवाळ्याच्या दिवसात आपल्याला भूक वाढलेली असते आणि खाल्लेलं चांगलं पचतं, त्यामुळे आपल्याला वेगवेगळी चमचमीत काहीतरी खावेसे वाटते. सतत तीच तीच भाजी पोळी खाऊन अनेकदा आपल्याला कंटाळा आलेला असतो. अशावेळी ताटात एखादी छानशी वेगळी भाजी असेल तर नेहमीपेक्षा 4 घास जास्तच खाल्ले जातात. हॉटेलमध्ये गेलं की आपण ग्रेव्हीच्या वेगवेगळ्या भाज्या ऑर्डर करतो. या भाज्या खाऊन आपल्याला बरे वाटते, पण अशा भाज्या आपण घरीही करू शकतो कमीत कमी वेळात. तर नमस्कार, भाग्यशाली क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे मेथी मटार मलाई रेसिपी. चला तर मग रेसिपीला सुरू करूया. तर इथे घेतलेले आहे मेथी. तर बाजारात मेथी ही स्वस्त पण आहे आणि छान पण मिळते. तर इथे आपण निवडून घेणार आहे आणि याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर कट करायचं आहे. तर इथे कट करून झालेलं आहे. आता सर्वप्रथम कढईमध्ये 1 चमचा तेल घातलेला आहे. मेथी आपण थोडीशी परतून घेणार आहे, 1-2 मिनिटं, त्यातला कडवटपणा जाण्यासाठी. तर काही जण मेथी मटार मलाई करताना मेथी तशीच घालतात, पण इथे आपण थोडीशी मेथी परतून घेणार आहे. तुम्ही पाहू शकताय मेथी पण कमी झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे आता. इकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये एक टोमॅटो, 2-4 काजू घेतलेले आहेत, लसूण, अद्रक, कोथिंबीर मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे वाटण. साईडला ठेवून देऊ. इकडे भाजी करण्यासाठी आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे दुसरी, त्यामध्ये 3 चमचे तेल घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल घालू शकताय. तेल छान गरम झाल्यानंतर खडे मसाले टाकायचे आहे. लवंग, तमालपत्र, दालचिनी, काळी मिरी टाकलेलं आहे. त्यानंतर हे आपण वाटण टाकणार आहे, मगाशी आपण बनवून घेतलेलं. याआधी तुम्ही कांदा टाका, नंतर वाटण टाका. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता मी यामध्ये कांदा टाकलेला आहे. कांदा टाकल्यानंतर छान परतून घ्यायचा आहे.
आता यामध्ये लाल तिखट आवडीनुसार टाकायचं आहे. अर्धा चमचा हळदी पावडर, धने जिरे पावडर 1 चमचा. हे मसाले व्यवस्थित परतून घ्यायचं. ताजे वाटाणे आहेत ते यामध्ये 1 वाटी टाकलेले आहे. मसाल्यामध्ये वाटाणे छान परतून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. मटार आपण शिजवून घेतलेलं नाही, त्यामुळे थोडंसं पाणी टाकून शिजवून घेत आहे आधी. तर थोडेसे शिजलेले आहेत, तुम्ही पाहू शकता मटार पण तेल छान सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण परतून घेतलेली मेथी टाकायची आहे. ती पण मटारमध्ये व्यवस्थित मिक्स करायची आहे. आता छान मिक्स झालेले आहे. यामध्ये आता टाकणार आहे दुधावरची साय. तर हे साय व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. या भाजीचं नावच आहे मेथी मटार मलाई, त्यामुळे यामध्ये साय घालावीच लागते, त्यामुळे भाजीला छान चव येते. आपली इथे साय पण फेटून झाली आहे. आता ही साय भाजीमध्ये मिक्स करायची व्यवस्थित. अर्धी वाटी साय घेतलेली आहे. आता या भाजीला आपण 1-2 मिनिटं झाकून ठेवणार आहे. तर इथे झाकण अर्धच ठेवलेलं आहे, पूर्ण झाकायचं नाही. पूर्ण झाकलं तर भाजीला चव येत नाही, त्यामुळे अर्ध झाकायचं आहे. तर 2 मिनिटांनंतर झाकण काढलेलं आहे. गॅस चालूच आहे. मगाशी आपण वाटाणे थोडेसे शिजवून घेतलेले होते आणि मेथीला पण परतून घेतलेली होती, त्यामुळे जास्त शिजवायचं नाही. कट केलेली कोथिंबीर टाकून घेत आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आहे. 5-6 मिनिटात भाजी आपली तयार झालेली आहे. गॅस बंद करायचा. इकडे एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे. इथे आपली मेथी मटार मलाई तयार आहे खाण्यासाठी. तर तुम्हीसुद्धा घरच्या घरी मेथी मटार मलाई करून बघा, चवीला एकदम छान लागते, हॉटेलसारखी. मग काय, अशी ही छानशी भाजी असेल तर नेहमीपेक्षा तुम्ही जास्त 4 घास खाल. तर नक्की करून पहा. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.